छत्रपती संभाजीनगर शहरात सध्या भाई लोकांची भाईगिरी पाहायला मिळत आहे. असाच एक भाई खुनाच्या गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आल्यानंतर आरोपी समर्थकांनी बाईक रॅली काढून दहशत माजवली. ही घटना जाधववाडी भागात घडली. तालेब बिन सुलतान बिन उर्फ चाऊस, अली सुलतान चाऊस आणि राहिल अन्सारी युसुफ अन्सारी अशी जामिनावर सुटलेले आणि इतर अशी आरोपींची नावे आहेत. तर त्यांच्या विरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जावेद साजेद पटेल याच्या तक्रारीनुसार 2022 साली सिडको पोलीस ठाण्यात खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी चाऊस आणि अन्सारी हे तिघे हर्सुल कारागृहातून जामिनावर सुटले आहेत. त्यांनी 12 डिसेंबरला रात्री 8:30 वाजेच्या सुमारास आंबेडकर नगर चौकातून जाधववाडी अशी बाईक रॅली काढली होती. या रॅलीत 25 ते 30 समर्थक आरडाओरड करत जल्लोष करत निघाले होते. याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. आरोपींनी तालेब चाऊस आणि त्याच्या गँगने फिर्यादींवर दहशत निर्माण करण्यासाठी रॅली काढल्याचं म्हटलंय. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय.